अरे काहीच नाही ना हे. हे जर बोट बोट जर काही होत नसेल तर काय हे काय हे?
काय फायदा नाही ना हो.
हे न हे पाणी बंद निघतं ना रोड बंद उकरून काढू शकतो मी हा.
एका दिवसात.
आहे.
हं. डांबरच नाही याच्यावर टाकेल खाली साडेल तर नाही बरोबर आहे नाही.
नाही काय नाही ते.
राहू द्या असं कडे.
या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आमच्या ब- रुईखेडपासून वरवंडपर्यंत जो डांबरीकरणचा रस्ता चालू आहे त्या रस्त्याचं पाहणी केली असता आम्ही सर्व गावकरी इथं बाहेर गावी जात असताना आमच्या लक्षात आलं की हे इतकं निकृष्ट दर्जाचं काम आम्हाला दिसून आलं. हा पायजोगता विषय असा आहे की इथे सध्या हाताने सुद्धा हा रोड उकरतो. याची या संबंधित अधिकाऱ्याने व काय जे या रोडचा ठेकेदार असेल यांनी त्याची काळजी घ्यावी, अन्यथा हा रोड बंद पडण्यात येईल. न केलेलं पुरलं असा हा विषय दिसून येतो की हे सगळं जे हाताने जर निघत असेल तर हे रोड करून फायदा काय? एवढा जर इथं निधी जर इथं मुख्यमंत्री योजनेतून जर बा- बाहेर येत नसेल तर याचा काही फायदा नाही. हा न केलेला पुरला अशी आमच्या या गावकऱ्याच्या वतीनं या अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला मागणी आहे.
मग आता त्याला बोलवून इकडे इकडले.
त्या हाताने उकरायले म्हणल्यावर मग वाना किती उकरायचे की नाही?
मा फोन उचलायला तो लाव त्याला फोन ये म्हणा. हा मग
त्या हाताने उकरायचे ते फुटून काढू.
बर बर.
काढ द्या ना, काय तो फोटो काढ काय उराले.